सोलापूर शहरात विविध विकास कामांसाठी एकूण 7 कोटींचा निधी अवघ्या 48 तासात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंजूर केला.
सोलापूर शहरात विविध समाजांसाठी सांस्कृतिक भवन बांधणं आणि इतर विकास कामांसाठी एकूण 7 कोटींचा निधी अवघ्या 48 तासात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंजूर केला. त्याचा शासन निर्णयही काढण्यात आला असून तसे आदेश महापालिका आणि जिल्हा प्रशासनाला दिले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरासाठी रंगरंगोटी करणे विजापूर नाका परिसरामध्ये आणि त्यातील विविध विकास कामे करणे, त्यासाठी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर केला. त्याच पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे, त्यासाठी 50 लाख रुपयाचे निधी केले. क्षत्रिय समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे, यासाठी 50 लाख रुपयाची निधीची तरतूद केलं. त्याच पद्धतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी 50 लाख रुपयाची निधीची तरतूद केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी 50 लाख रुपयाची तरतूद केली. गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी 50 लाख रुपयाची तरतूद दादांनी करून दिलेली आहे. त्याच पद्धतीनं आदी जामुमुनी मोची महाराज समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर केलं. श्री बसवेश्वर महाराज सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी 50 लाख रुपयाची निधी तरतूद केलेली आहे. पद्मशाली समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी 50 लाख रुपयाची निधी तरतूद केलेली आहे. मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी
या पत्रकार परिषदेला चेतन गायकवाड यांची उपस्थिती होती.